बातमी आहे स. का. पाटील महाविद्यालयातील. 14 ऑगस्ट 2025 रोजी मालवणमधील स. का. पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयातील झाटटे सभागृहात माजी केंद्रीय मंत्री व मुंबईचे माजी महापौर स. का. पाटील यांची जयंती साजरी झाली. या प्रसंगी व्यासपीठावर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर S. A. Thakur, प्राचार्य के. के. रापते, डॉक्टर उज्ज्वला सामंत, डॉक्टर हंबीरराव चौघुले, डॉक्टर सुमेधा नाईक आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन मराठी व हिंदी विभागामार्फत करण्यात आले व ह्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राचार्य के. के. रापते यांनी केले. माजी केंद्रीय मंत्री व मुंबईचे माजी महापौर स. का. पाटील यांच्या जीवन कार्याची माहिती ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगण्यात आली. वेंगुर्ला येथील आंदुर्ला गावापासून मुंबई ते शिक्षणासाठी लंडन गेले होते. महाविद्यालय उभारणे आणि राजकारणात आपले स्थान मिळवणे हे मेहनत, चिकाटी आणि आत्मविश्वासाचे प्रतीक आहे. 1921 साली त्यांनी मालवणमध्ये तालुका हायस्कूल स्थापन केले. सिंधुदुर्ग जिल्ह्यात विज्ञान महाविद्यालय व्हावे ह्यासाठी निधी उपलब्ध करून अथक प्रयत्नातून सिंधुदुर्ग महाविद्यालयाची स्थापना झाली आणि त्यामुळे त्यांचे नाव महाविद्यालयास देण्यात आले. त्यासह राजकीय वर्तुळात त्यांनी आपले स्थान निर्माण केले. ते मुंबईचे महापौर, मुंबई काँग्रेस अध्यक्ष आणि केंद्रीय रेल्वे मंत्री होते. त्यासह राष्ट्रीय काँग्रेसमध्ये त्यांचे मोठे योगदान होते. या कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर D. V. Hargile, प्राचार्य S. P. खोबरे, प्राचार्य संग्राम सिंग पवार, प्राचार्य S. S. Belekar, प्राचार्य P. B. Kharat, प्राचार्य रामचंद्र तावडे, प्राचार्य रोहिणी फाटक, प्राचार्य हसोटीकर, प्राचार्य अनघा टिकले, प्राचार्य बर्वे, प्राचार्य अन्वेषा कदम, प्राचार्य हसन खान, प्राचार्य धामापूरकर तसेच महाविद्यालयातील विद्यार्थी उपस्थित होते.